चालेल असा तुझा चमत्कार प्राप्त करून दाखवून देवस्थानाचे उर्वरित खूप कामं शिल्लक आहेत, कोणाकोणाकडून कशी कशी व्हायची आहे ती तुला माहित आहे, त्यांना सर्वांना पुढे आणून ती ती कामं करून घे. हे लोक अतोनात कष्ट घेतात, त्यांना त्यांना उत्तम आरोग्य दे.
तेजो आशीर्वाद आसा. तशेंच चलय तुजें चलता तशेंच राजकारण करून घे देव कार्य. आ आनी पिळगेक.
जय शिवराय. मी मिलिंद खोत, Jara hatke यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मंडळी, मी आता Goa ला चाललो आहे. आमची तीनशे वर्षानंतर आम्ही आमची कुलदैवत Goa ला होती, ती आम्ही शोधली होती. त्याची व्हिडिओ मी आता केलीच होती, त्याची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलीच आहे. आमचा Goa चा कुलदैवत खाप्रो रवळनाथ, त्याचा आज उद्या वर्धापन दिन आहे. तर त्या त्यासाठी मी चाललो आहे वर्धापन दिनाला. आज आता कोकण कन्या गाडीने. यशवी, मी जातो व्हिडिओ.
हा
चला तर मी चाललो आता Goa ला, कोकण. यशवी, मी चाललो आता Goa ला.
हा तुम्ही पण दर्शन घ्या मोबाईल मधून, मी पण घेणार आहे. आणि ना हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
तर म्हणजे दादर स्टेशनला आलो आहे आणि अजून कोकण कन्याचं इथे दाखवलं नाही आहे किती वाजता आणि कुठच्या प्लॅटफॉर्मवरती. हे सगळे कोकण कन्याची प्रतीक्षा करतात किती वेळा दाखवणार, अकरा नंबरला येणार की दहा नंबरला. तर सगळे वाट पाहत आहेत की कोकण कन्या कुठे येणार, अकरा की दहावर. आता वाजले आहेत पावणे अकरा, बहुतेक साडे सव्वा अकराची असेल. अकरा वाजले, सव्वा अकराची असेल. तर प्लॅटफॉर्म क्रमांक अकरावरती आलो आहे. आणि बघा कोकण कन्या आली, सव्वा अकराची ट्रेन. एक मिनिट, एस फोर आहे, एस थ्रीमध्ये जायचं आहे. एस थ्री पुढे आहे, तर एस थ्री आलाय. माझी त्रेचाळीस नंबर सीट आहे, वरची आहे, पाहू शकता त्रेचाळीस नंबर माझी सीट आहे. आणि आता आराम करणार. सकाळी उठल्यावरती सकाळचा जो कोकणचा नजारा आहे तो बघण्यासारखा असतो, तो बघूया सकाळी. रोड, वैभववाडी.
जास्त मस्ती करतोस काय? हा, नाव काय तुझं? नाव सांग.
प्रिया प्रिया
काय? प्रियांश. तर मंडळी आता आपण कणकवली स्टेशनला आहे. बघा नऊ वाजता आले आहे कणकवलीला, एक तास लेट आहे ट्रेन. मी या अगोदर वंदे भारत ट्रेनने आलो होतो. वंदे भारत सकाळी साडेपाचला सुटली होती, बरोबर अकरा वाजता आली होती. वंदे भारतच्या ट्रेनचा डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ बघा. चला सिंधुदुर्ग नगरी आले. आणि परवानो हो परब सांभाळून जा. कुडाळ आलेला आहे, Kudal railway station,
सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
Sawantwadi station. निसर्ग संपन्न असा हा कोकण. मोठा बोगदा पार पडलाय आणि जल्लोष होता. नाम क्या है तेरा? कक्ष. धन्यवाद, फिर से तूने मदद किया, तेरे वजह से मैं वीडियो करने के लिए गया. तू वीडियो भी बनाता है ना? कौन सा वीडियो बनाता है? गेमिंग का वीडियो बनाता है. क्या नाम क्या है तेरा यूट्यूब का? कक्ष के. पेडणे स्टेशन आलाय. तर थिवीम स्टेशन आलाय. तर थिवीम स्टेशन आलाय. आता आपल्याला त्या बाजूला जावं लागेल. इतना ही बस. थिवीमला इथे एक्सक्लुझिव्ह लावून लावून आहे. थिवीम स्टेशनला ही सुविधा आहे. पन्नास रुपये तासाची आहेत. आता इथून खाली जायचं आहे.
तर तुम्ही जर एकत्र आलात तर हे बघा, टॅक्सी टॅक्सी बुकिंग करून जाऊ शकतात तुम्ही. ह्या टॅक्सी बुकिंग करून जाऊ शकतात एकत्र असाल तर. आणि सिंगल असाल तर पायलट पायलटवरनं जाऊ शकतात, पायलट करून स्कूटर बाईकवरनं जाऊ शकतात. आता मी बाईकवरनं चाललो आहे. चलो बाय बाय. तर मी बाईक केली आहे, पण तुम्हाला जर यायचं असेल तर टॅक्सी पर्याय आहे. आणि दुसरा इथून तुम्ही डिसोलीला जा, डिसोलीला जायला बस मिळतील. बसमधनं डिसोलीला उतरून नार्वेकडे जाणारे तुम्हाला बस मिळतील. त्यांच्यासाठी सांगावं लागेल. रवळनाथ महालक्ष्मी देवस्थान, मुळगाव, शिरोलवाडी, डिसोली डिसोली आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आलात लाईव्ह लोकेशन. हा हॅलो, लोकेशन टाक मला तिकडनं. हॅलो हॅलो हॅलो, हां जरा लोकेशन टाका मला. तुम्ही पोचलात ना देवळात? जरा लोकेशन टाका. हां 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 हे मये ना, हे खाली मये गाव आहे,
हा, हे मय आहे. म्हणजे गाव सबब संपूर्ण त्या साईडला.
संपूर्ण गाव मये गाव आहे.
हां,
हे कुठचं देऊळ आहे?
देऊळ नाही, ते तळं आहे. तिथे पण देऊळ आहे, त्यांना विचारा नाही.
तळ्याखर, तळ्याखर, मयेम लेक व्ह्यू.
सरळ जाऊया ना.
इथे राईट, या राईटला, बरोबर आहे. हे आलं आहे खापर रवळनाथ देवस्थान.
तर बघा, सुरेश म्हणून आहेत, त्यांच्या बाईकने आलो आहे आपल्या देवस्थानी खाप्रो रवळनाथ. तर तुम्ही असं येऊ शकतात, नाहीतर बस पकडून येऊ शकतात किंवा टॅक्सी पकडून येऊ शकतात. पण तुम्हाला यायला पहिलं डिचोली डिचोलीवरून तुम्ही येऊ शकतात किंवा डायरेक्ट टॅक्सी करू शकतात, जवळ पडेल. तर ह्या रूममध्ये जरा थांबून कपडे चेंज करतो. चला, देवस्थान आलेलो आता. हा यूट्यूब चॅनल आहे. हो, जराट मिलिंद खोत Jara hatke, Milind Khot Jara hatke. हाय, चला आता दर्शन घेऊया. देवस्थान चालू आहे. ही पाच दिसत आहेत, ही पाच महापुरुषांची स्थान आहेत. नार्वेकर ग्रामस्थ कानडी
मूळ पुरुष
मूळ पुरुष, नार्वेकरांचा महा मूळ पुरुष, महाकुल धवस कुलपुरुष
जवस मूळ पुरुष पूर्वपुरुष
ढवळे कुलपुरुष प्रसन्न बघा, होबळे कुलपुरुष
हे ओबळे कुळपुरुष म्हणजे त्यांचं मूळ स्थान आहे ते याला
हा भूतनाथ.
आहे ना,
हे पूर्वाचार आहे,
हा पूर्वाचार आहे, पूर्वाचार मूळ पूर्वाचार.
पूर्वाचार.
हा येलेला गुरुदास पांडुरंग गोलतकर ह्यांनी पण त्यांनी केले आहे.
अच्छा, हां हां, अच्छा.
चंद्रकांत मी आहे स्वतः, म्हणजे आम्ही हे केलं आहे, म्हणजे ते देवाचा अर्पण केले.
हा म्हणजे गा गा आता यज्ञ चालू आहे, यज्ञ प्रक्रिया चालू आहे. बघा महायज्ञ चालू आहे आणि महायज्ञासाठी स्पेशल जागा आहे बघा. आणि ही बघा पवित्र यज्ञ मंडप आहे हा. आणि हे बघा शेणाने सारवलेलं आहे. जसं पारंपरिक पद्धतीने होतं, संस्कृती आपली, त्या संस्कृतीचा चालू आहे. थोडं आणि हे पुरोहित आहेत तिथले, आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया देवस्थानाची.
नमस्कार, मी श्रीपाद जोशी. देवस्थानमध्ये हे जे देवा प्रतिष्ठापना करायचा उत्सव आला, गोलतेकर सगळे कुटुंब आमच्याकडे आले आणि म्हणाले आमच्या देवाची प्रतिष्ठापना करायची आहे. मग कशी करायची, काय करायची, म्हणून दोन हजार
दोन हजार एकोणीस एकोणीस
एकोणीसमध्ये एकोणीस एकोणीसमध्ये त्याचा विचार करण्यात आला आणि पंचकुंडी प्रतिष्ठा व्यवस्थितरित्या संपन्न झाली. आणि या रवळनाथ गणपती आणि भूमिका आणि खापरो अशा या सर्वांच्या पंचायतना अंतर्गत असा सगळ्यांची पुनःप्रतिष्ठापना महोत्सव उत्कृष्ट अशा प्रकारचं देवस्थान बांधून करून घेऊन हे सगळं संपन्न झालं. पैशाच्या खूप अडचणी होत्या, पण त्यांनी ज्यावेळी सर्वांना इथं बोलावलं की बाबा तुम्ही येऊन त्यांना मार्गदर्शन करा, प्रतिष्ठा म्हणजे काय, या सगळ्या संदर्भातून त्यांना व्यवस्थितरित्या माहिती दिली. आणि मग एकापुढे एक सगळे तयार होऊन अनिल ओबळ्यासारख्या माणसानं मंडपाचा खर्च उचलला. या जे होते या सर्व लोकांनी मिळून बा आतला सगळा खर्च केला. ज्यांनी ज्यांना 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 जे शक्य होतं ते सगळं केलं. गोलतेकर,
ढोबळे, ढवळे, धवस आणि नार्वेकर ग्रामस्थ.
ओबळे, दवळे, दवस ग्रामस्थ अशा या सगळ्या पंचायतनांच्या त्यांच्या त्यांच्या कुलपुरुषाच्या घुमट्यांचा व्यवस्थितरित्या परत स्थापना करण्यात आली. आणि त्या त्या पिळगीला आमचा कोणतरी आहे असं त्यांना त्यावेळी दृष्टोत्पत्तीला येऊन दरवर्षी माघ शुद्ध षष्टी षष्टीचा वर्धापन दिनानिमित्त इथं दरवर्षी सेवा केली जाते.
षष्टी.
आता हा उत्सव तीन दिवसाचा केला आहे. गणेश जयंतीपासून गणपतीच्या नावानं सत्यविनायकाची पूजा होते, दुसऱ्या दिवशी भूमिकेच्या नावानं नवचंडी होते आणि आज रवळनाथा प्रीत्यर्थ महापुरुष विद्या नावाचा जप आहे, त्याचे एक हजार आवर्तनं आणि शंभर आवर्तनांचं हवन सगळं पक्षात विद्वान अशा एका संपूर्ण ब्राह्मणांना एकत्रित करून आज दुपारी जप आणि हवन होतं. आता दुपारी पूर्णाहुती होणार आणि त्याच्यानंतर आरती होणार आणि त्यानंतर मग दीपोत्सव होऊन महा आजच्या दिव दीपोत्सव होऊन महा महाप्रसादाच्या नंतर या कार्यक्रमाची सांगता होणार. धन्यवाद.
अ, देवस्थानचा इतिहास इथे लिहिलेला आहे.
दिवाडी म्हणजेच पूर्वीचे दीपावती बेट. या बेटास हिंदू लोक पवित्र तीर्थक्षेत्र मानतात. दिवाडी बेटावर नावेली Goltim येथील श्री रवळनाथ, भूमिका, भूतनाथ, महागणपती पंचायतन देवस्थान हे असे देवस्थान होते जेथे हजारो भाविक या दैवतांचे दर्शन घेत. पंधराशे दहा मध्ये पोर्तुगीजांनी गोव्यात आपले बस्तान मांडले. याच वेळी दिवाडी बेटावर पोर्तुगीजांची नजर पडली. त्यांनी येथे कन्व्हर्जन करण्यास सुरुवात केली. यास आपण देखील बळी पड व आपली जागृत देव या कन्व्हर्जनच्या तावडीतून सुटणार नाही याची चाहूल दिवाडीच्या लोकांना लागली व त्यांनी देवाचा कौल प्रसाद घेऊन देवस्थान हलविले.
श्री भूमिका महामायेची मूर्ती दिवाडीतील काही भाविक लोक कोरगाव येथे घेऊन गेले व तेथे स्थायिक झाले. पंधराशे बारा साली महागणपतीची मूर्ती खांडेपार येथे आणण्यात आली व नंतर काही वर्षांनी ताळगावच्या भाविक कुळाव्यांनी अचानक ही महागणपतीची मूर्ती ताळगावास आणताना वाटेत बाणास्तरी येथे प्रतिकार झाल्याने दोन्ही पक्षाच्या संमतीने व तडजोडीने गणपतीची मूर्ती नार्वे येथे आणून ती तेथे स्थापन करण्यात आली. नंतर कधीतरी नार्वे गावात देखील पोर्तुगीज पोहोचणार या भीतीने ती महागणपतीची मूर्ती अंत्रुज महालात खांडोळा गावात आणून तेथे ती स्थापन करण्यात आली. भूतनाथाच्या मूर्तीचा मात्र अजूनपर्यंत कुणालाच ठाव ठिकाणा लागला नाही. दिवाडीच्या भूमिका, रवळनाथ, भूतनाथ, महागणपती पंचायतन देवस्थानची पाच कुळे म्हणजेच नायक गोलतेकर, होबळे, ढवळे, धवस व कानडी नार्वेकर या पाचशे तेरा वर्षांचा इतिहास लाभलेल्या नार्वे येथील गावठो कोनाटी वाड्यावर असलेल्या श्री खाप्रो रवळनाथ पंचायतन स्थलांतरोत्तर देवस्थानाचा जीर्णोद्धार तसेच मूर्ती प्रतिष्ठापना दोन हजार एकोणीस साली करण्यात आली. दिवाडी येथून पोर्तुगीज काळात विखुरलेली पंचकुळे व पुरुष पुन्हा एकदा जाग्यावर स्थापन करण्यात आले. दसरोत्सवावेळी नार्वे गावातील देऊळवाड्यावरील ग्रामदेवता श्री शांतादुर्गा व श्री कणकेश्वरी देवस्थानात सर्वात प्रथम नार्वेच्या भाविकांना व कणकेश्वरीच्या कुळाव्यांना रवळनाथाच्या तरंगातर्फे कौल दिला जातो व नंतरच श्री खाप्रो रवळनाथाच्या कुळाव्यांना दुसऱ्या दिवशी कौल देतात. या पवित्र, जागृत व मोठा इतिहास लाभलेल्या अशा श्री महागणपती, भूमिका, भूतनाथ, रवळनाथ पंचायतनाचे आपण कुळावी असल्याचा मला सतत अभिमान वाटतो. तसेच सुंदर आणि पवित्र अशा दिवाडी तीर्थस्थळ व बेटातील आपण वंशज असल्याचेही तेवढेच अभिमानास्पद वाटते.
जन्मनी मेरुकांद्रतनांगवांकोटि शतरिभि पंचकोटि तरुंगाणां तत्फलं शिवदर्शनं नमः पार्वतीपदे.
चालेल असा तुझा चमत्कार प्राप्त करून दाखवून देवस्थानाचे उर्वरित खूप कामं शिल्लक आहेत, कोणाकोणाकडून कशी कशी व्हायचे आहे ते तुला माहित आहे, त्यांना सर्वांना पुढे आणून ती ती कामं करून घे. हे लोक अतोनात कष्ट घेतात, त्यांना त्यांना उत्तम आरोग्य दे.
याचा आशीर्वाद असा असेच चालाय तुझे चलतात आहे राजकारण करून घे देव कार्य. हा आणि पिळगेक.
हे बघा, अशा खास पंचारती लागतात. हे बघा तुम्ही, हे Goa मध्ये अशाच पंचारती घेऊन आता हे करणार आहे सर्वांना. तर अशी मंदिराला पाच प्रदक्षिणा घालायची आहेत आणि असे पाच पाच प्रदक्षिणा घालतात. आता यांची एक प्रदक्षिणा पूर्ण आली, अशा पाच प्रदक्षिणा घालाव्या लागतात.
झणझणीत कॉम्पिटिशन. चार हजार पाचशे रुपया माझा पहिली घे. चार हजार पाचशे रुपया मुंबईचा आवाज. तुमका देवाचे खूप खूप आशीर्वाद जावो. खूप खूप आशीर्वाद जावो.
तो ना तिसरी प्रदक्षिणा चालू आहे. पाच प्रदक्षिणा पूर्ण करून इथे सगळा पंत्या ठेवलेल्या आहेत, पाहू शकाल तुम्ही.
हजार रुपया व आवाज मुंबईचा. एक हजार रुपया माझा पहिली घे. एक हजार रुपया माझा दुसरी घे आणि एक हजार रुपया माझा तिसरी घे. पावसाचा
मिलिंद खोत, मिलिंद खोत,
मिलिंद खोत, मिलिंद मिलिंद खोत.
मिलिंद मिलिंद हा.
हा ठीक आहे. मिलिंद खोत, तुमका ही पावणे साताचे आज देव बरें करूं. तुमका देवाचे खूप खूप आशीर्वाद.
दुसरी पावतोचा.
चला
देवगडच्यान ही जी मनशां येयली आसा आमची, तेंच्यांनी पावणे केल्ली आसा.
या या या
बाय, तुमचें नांव कितें? नांव सांगा. प्रदीप दामोदर खोत. आ, ही खोत फॅमिलीन पावणे व्हेल्ली आसा. ही खोत फॅमिली देवगड रावता.
देवगड.
देव बरें करूं तुमकां. देवाचे तुमकां खूब खूब आशिर्वाद लाभो आनी अशेंच तुमकां देवस्थानाक आदार लाभो. देव बरें करूं. तो रिकॉर्ड जाल्लो आसा आनी मिलिंद खोत मुंबय Jara hatke ह्या युट्यूब ट्युबाचेर तो तुमकां पळोवंक मेळटलो.
हां, ता फोटो
आतां फुडले देव बरें करूं.
प्रसाद घेऊन चाललाय,
दामोदर होबळे मेरशे हें पिवपाच्या उदका
महाप्रसादासाठी आहे. या बाजूला महिला आहेत आणि या बाजूला पुरुष आहेत.
अनिश बाब अनिश
प्रसाद चालू आहे.
शूटिंग घेतला तेंचे देव बरें करूं.
आईस्क्रीमचा पण स्वाद घेऊ जेवणानंतर. तर सगळे बघा आमरेत बसले असे. जेवणार नाही, आईस्क्रीमच खाणार. हा आपला प्रसाद आलेला आहे, महाप्रसाद प्रसाद आला आहे. आता आईस्क्रीम पण घ्यायचं आहे. एक स्पून दे. हे बघा आईस्क्रीम, महाप्रसाद. प्रदीप प्रसाद आलेला आहे. आईस्क्रीम नाही घेतला, नंतर घेतला. चला. ओम सहना होतु सहनौ भुनक्तु सहवीर्यं करवावहै तेजस्विना वधितमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती. आता झालेलं आहे शांती. चालू करूया. म्हणून ती बघा रेल्वे चालली आहे. रेल्वे
हो इकडे हो तो जागा जागा इकडे.
हां, माझे आडनाव बंधू गोलतकर बंधू गोलतकर आहेत.
गोलतकरच आहे. गोलतकर आहे, नाईक आहे, होबळे आहे, जवळ म्हणजे पाच कुटुंबाचे आहेत.
पाच कुटुंब हे पण गोलतकर आहेत, देवगडचे आहेत.
हां.
की तर हे माझ्यासमोर आहेत हे गोलतकर आणि हे गोलतेकर आणि हे ते खाप्रो रवळनाथ देवस्थान आहेत. तसे होबळे ढवळे या सर्वांचं देवस्थान आहे आणि सगळं विखुरलेले पण एकत्र आलेले आहेत. काय सांगाल तुम्ही हे देवस्थानचं?
देवस्थान आम्हाला सांगायचं सगळं एकत्र द्यायला पाहिजे आणि आमचं असं देवस्थान चालायला पाहिजे पुढे की आणखी काहीतरी प्रोग्रेस व्हायला पाहिजे आमच्या हिशोबाने.
अच्छा, आणि तुमच्यातला कोण पणजीला राहतात तू?
आणि तुमचे पण तुमची पण देवगडची जी माणसं आहेत ती पण आमच्यामध्ये मिसळायला पाहिजे अशी आमची हे आहे, इच्छा आहे.
अच्छा, आणि तुमचे कोण पणजीला राहतात, कोण इकडे राहतात?
हो हो, पणजीला इकडे तिकडे, हो, बॉम्बेला, नार्वेला कोण आहे आमच्या गावा, नार्व्या गावामध्ये आमची देवस्थान आहे,
इथे इथे मूळ कोण नार्वेला कोणच राहत नाही ना? अच्छा, पण नार्वेमध्ये कोणच राहत नाही.
कोणच राहत नाही.
तर असं आहे की नार्वेमध्ये देवस्थान आहे, पण नार्वेमध्ये कोणी राहत नाही, सगळे विखुरलेले आहेत, पण एकत्र येऊन ह्यांनी देवस्थान केलेलं आहे, उभारलेलं आहे. आणि हे खरंच अभिमानास्पद बाब आहे. आपला ब- कुलदेवताचं, आपलं कुलदैवत त्यांनी बांधलेलं आहे, त्याचं रक्षण केलेलं आहे आणि कुलदैवत प्रसन्न पण होतं त्यांच्यावरती. अच्छा.
तुम्ही तुम्ही या म्हणता तुमका सांगा सांगा त्यांना
हां हां, तुम्ही या आमच्या गावी देवगडला या.
तुमका आपयता.
हां, त्यांना प्रसाद आहे.
हे पळय
जरा पकडा जरा. तर मंडळी बघा, दर्शन झालेलं आहे.
बोला तुम्ही.
आता खापर रावणाचा वर्धापन दिन पण साजरे झालेला आहे आणि माझ्यासमोर हे दोघं आहेत, हे दोघं इथे प- बसले होते करायला आणि हे भक्तगण आलेले आहेत सगळं.
हे भक्तगण आमचे, हे भक्तगण
तर आता इथून जाणार आहे मुंबईला, रवाना होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा.
धन्यवाद.
चला.
जय खाप्रो रवळनाथ.